हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 6वा, अध्यायाचं नाव आहे ध्यान योग. 26वा श्लोक वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर भगवान श्रीकृष्ण या ध्यान योग अध्यायामध्ये अर्जुनाला अष्टांग योगाने काय काय करावं हे सगळं सांगता आहेत. 26व्या श्लोक वाचूया. यतो यतो निश्चलति मनः चंचलम अस्थिरम ततः ततो नियम्य एतत् आत्मनि एव वशं नयेत्. आपल्या चंचल आणि अस्थिर स्वभावामुळे मन जेथे जेथे भरकटते तेथून मनुष्याने ते खेचून घ्यावे आणि आत्म्याच्या नियंत्रणात आणावे. तर <clears throat> श्लोक क्रमांक 26 आपण शब्द जाणून घेऊया. यतो यतो, तर काय म्हटलं आहे? यतो यतो म्हणजे जेथे जेथे, निश्चलती म्हणजे विचलित होतं, मनः तर जेथे जेथे मन विचलित होते. तर मन कसं आहे? पुढे भगवंत म्हणतात मनः चंचलम अस्थिरम. तर मनाचा स्वभाव कसा आहे ते भगवंत म्हणत आहेत. मन आहे चंचल आणि अस्थिर. दुसऱ्या ओळीत म्हणत आहेत तथा ततो नियम्य एतत्. तर शब्दशः अर्थ बघून सांगते आहे, तेथून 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 नियम्य म्हणजे नियमित करून, एतत् म्हणजे ते मन आहे ते तेथून तेथून नियमित करून काय करावं? आत्मनी एव वशम नयेत. आत्मनी म्हणजे काय? आत्म्याच्या ठिकाणी, एव निश्चितच, वशम नयेत म्हणजे वश ताब्यात आणावं. म्हणजेच काय? आत्म्याच्या ठिकाणी ते मन आहे ते नियंत्रणात ताब्यात आणावं. तर या श्लोकावर बरीच प्रवचनं मी ऐकली आणि त्यातल्या थोड्याशा नोट्स काढल्यात, जेणेकरून आपण हा श्लोक नीट समजू शकतोय. हा, तर आधी ते वाचूया. तर वैष्णव आचार्य, तर वेगवेगळे भक्त प्रवचन देतात, तर सर्वसाधारणपणे सगळे प्रवचन देतात, तर मग प्रत्येकाचं नाव घेणं, लक्षात राहणं हे शक्य नसतं, त्यामुळे वैष्णव आचार्य असं म्हटलं जातं. तर वैष्णव आचार्य समजवतात की मनाचा स्वभावच आहे ते कसं आहे? चंचल आहे.
तर त्याला इंग्रजीत म्हणतात by nature mind is fickle, म्हणजे काय, चंचल आहे मन हे. तर भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेचा हा जो ध्यान योग अध्याय आहे त्याच्यामध्ये हा जो अष्टांग योगी आहे त्याच्याबद्दल म्हणतात की त्याने चिंता करू नये की माझं मन विचलित होत असतं. का? कारण की मन कसं आहे, हे विचलित होणारच आहे, कारण मनाचा स्वभावच आहे चंचल आणि अस्थिर. तर त्यांनी जाणून घ्यायचं की हे असं होणारच आहे, मनाच्या बाबतीत मन हे विचलित होतच राहणार आहे. बघा, बरेचदा भक्त सुद्धा आपल्याला सांगतात तर माझं मन लागत नाही, मी जप करतोय किंवा वाचायला बसतोय काही ग्रंथ, तर माझं मन लागत नाहीये, ते मन भरकटतं. तर आपण हे जाणून घ्यावं की मन केवळ जपामध्ये किंवा वाचनामध्ये लागत नाहीये असं नाहीये, तर मनाचा स्वभावच नाहीये की ते एका जागी टिकेल. अगदी आपण बघतो बघा, कितीतरी लोक असे टीव्ही समोर बसलेले असतात आणि सारखं सारखं ते चॅनल बदलत असतात. तर खरं तर काय, टीव्ही बघणं म्हणजे हे काय मनोरंजनाचं कार्यक्रम बघणं आहे, पण म्हणजे काय आहे, मनोरंजनाचा कार्यक्रम हे इंद्रिय तृप्तीचं कार्य आहे, पण मन आहे ते एकाच प्रकारच्या इंद्रिय तृप्तीमध्ये सुद्धा फार काळ रमत नाही, त्याला वेगळं वेगळं हवं असतं. तर <clears throat> नेहमी मनाचा स्वभाव काय, मनाला आणखीन काहीतरी वेगळं हवं असतं. जसं तर आपल्या मनात विचार आला की मला गुलाबजाम खायचा आहे, तर असं नसतं की मन 2 तास पुढचे केवळ गुलाबजामवरच विचार करत राहील, नाही, थोड्या वेळाने दुसरा विचार मनात आपल्या येतो. तर वैष्णवाचार्य समजवतात की आपण आपलं मन जितकं इंद्रिय तृप्तीच्या विचारात लावू तितकं मन काय आहे आणखीन आणखीन अस्थिर होत जातं. तर मनात असलेल्या ज्या असंख्य विचार असतात, ज्या इच्छा असतात, त्यामुळे मन अस्थिर असतं. शाळा कॉलेजामध्ये जेव्हा आपण होतो तेव्हा आपण तेव्हाही बघितलं की हा जो विद्यार्थी अभ्यास करतो त्याचं मन अभ्यासात रमत नाही, किंवा जरी अभ्यासाला बसलाय तरी थोड्या वेळाने लक्षात येतं, अरे आपण ह्या शाळेचं अभ्यासाचं कॉलेजचं पुस्तक वाचतोय पण डोक्यात आपल्या काहीच शिरत नाहीये, कारण मन काय आहे कुठेतरी भरकटत गेलेलं आहे. तर असं हे मन असतं ते रजोगुणांनी प्रभावित असल्या कारणाने अस्थिर असतं. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण या 26व्या श्लोकाच्या दुसऱ्या ओळीत म्हणतायत की <clears throat> काय केलं पाहिजे, ततः तत, तर तेथून तेथून मनुष्याने ते खेचून घ्यावे. ते मन कुठेही भरकटलंय तर तेथून मनुष्याने ते खेचून घ्यावं आणि आत्म्याच्या नियंत्रणात आणावं.
तर वैष्णव आचार्य जी वैदिक शास्त्रात एक उपमा दिली आहे, जसं काय आहे, आपलं हे जे शरीर आहे ते एका रथाप्रमाणे आहे. रथामध्ये बसलेला जो स्वार आहे तो रथी म्हणतात, तो कोण आहे? हा आत्मा आहे. बुद्धी आहे ती सारथी आहे, मन आहे ते लगाम आहे, इंद्रिय आहेत ती घोड्याप्रमाणे आहेत आणि इंद्रियांचे जे इंद्रिय विषय आहेत ते गवताप्रमाणे आहेत. तर इंद्रिय विषय हे गवताप्रमाणे आहे का? कारण इंद्रिय ही घोड्याप्रमाणे आहेत. तर घोड्यांचं अन्न हे गवत आहे, तसंच हे जे इंद्रिय आहे ते इंद्रिय विषय उपभोगायला जातात, तसाच घोडा गवत खायला जातो असं. तर आणि मन कसं आहे? लगामाप्रमाणे आहे. तर आपण जाणलं पाहिजे की हे घोडे जे आहेत ते गवताकडे धावणारच आहेत, म्हणजेच इंद्रिय आहेत ती इंद्रिय विषयांकडे जाणारच आहेत. पण मग काय करायला हवं? तर ही जी बुद्धी आहे रथाची सारथी, तिच्याद्वारे बुद्धीद्वारे मनाचा लगाम खेचायचा, म्हणजेच काय, मनाला ताब्यात आणायचं. तर हा जो योगी आहे त्यांनी नीटपणे जाणलं पाहिजे काय, की इंद्रिय भोगाने मला सुख प्राप्त होणार नाही, आणि म्हणून त्या योगाने योगी जो आहे त्याने मनाला मागे खेचायला हवं, मनाला नियंत्रित करायला हवं, नियंत्रणात आणायला हवं. तर वैष्णव आचार्य आहेत ते आणि एक मुद्दा समजवतात की जर आपल्याला योग्य इतकी झोप मिळाली नाही एखाद्या मनुष्याला तर काय आहे, पुरेशा झोपे अभावी आपण जेव्हा उठतो तेव्हा काय आपलं बुद्धी नीट कार्य करत नाही. आपण म्हणतो बघा नीट झोप झाली नाही तर मला काय सुचत नाहीये नीट. तर एक जाणावं की ही बुद्धी आहे ती मनाचा लगाम ओढत असते आणि म्हणून ही जी पुरेशी झोप आहे ती बुद्धीची शक्ती आहे असं म्हटलं जातं. आणि त्यामुळे मनुष्याने पुरेशी झोप घ्यावी आणि काय करावं, नीटपणे आपली जी बुद्धी आहे तिच्याद्वारे या मनाला आवरण्याचा प्रयत्न करावा. तर भगवान श्रीकृष्णांनी जो आधी 17वा श्लोक सांगितला होता या अध्यायामध्ये, तो जर तुम्ही बघू शकाल तर युक्त आहार विहारस्य, त्यामध्ये भगवंत काय म्हणत आहेत की जो मनुष्य आपल्या आहार, निद्रा, विहार किंवा करमणूक आणि कर्म करण्याच्या सवयीत नियमित असतो तो योग अभ्यासाद्वारे सर्व सांसारिक दुःखांचे निदान करू शकतो. तर मनुष्याने कसं राहिलं पाहिजे, सगळ्या बाबतीत नियमित राहिलं पाहिजे. आणि ही जी बुद्धी आहे ती कशी असली पाहिजे? आध्यात्मिक ज्ञान प्राप्त केलेली असली पाहिजे. तर अशी जी बुद्धी असते तिला विवेक बुद्धी म्हणतात. तर कशी आहे ती? सत असत विवेक बुद्धी. सत म्हणजे चांगलं काय, असत म्हणजे वाईट काय, ह्याच्यात फरक करणं आणि काय चांगलं ते स्वीकारणं. तर अशी ही बुद्धी सगळं ठरवते. तर जेव्हा मनुष्य आहे तो नियमितपणे वैदिक शास्त्राचं श्रवण करतो आहे तेव्हा ती बुद्धी आहे ती बळकट होते आणि अशी बुद्धी जी आहे ती शास्त्रीय बुद्धी तिला म्हटलं जातं. आणि अशा बुद्धीच्या हातामध्ये मनाचा लगाम आहे, तर ती अशी शास्त्रीय बुद्धी मनाचा लगाम ओढू शकते. जर असं नाहीये तर काय होईल, मन आहे ते मनुष्याला भरकटून टाकतं. तर गीताभूषण टीका आहे त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात, जर कधी मन सूक्ष्म पापमय प्रवृत्तींच्या द्वारे विचलित झाले तर मनाला त्या विचारांपासून मागे खेचायला हवे. तर मनामध्ये काय आहे, सूक्ष्म पापमय प्रवृत्ती आली आणि काय वाटायला लागलं, ते विचारामुळे मला ते पाप करावंसं वाटतं आहे असं वाटायला लागलं, तर मनुष्याने काय केलं पाहिजे, त्या विचारांपासून त्या मनाला मागे खेचायला हवं. तर वैष्णव आचार्य यासाठी समजवतात की आपल्या आधीच्या आयुष्यात म्हणजे पूर्व आयुष्यामध्ये आपण काहीतरी पाप केलेलं असतं आणि त्याचे विचार आहेत ते पुन्हा आपल्या मनात येत असतात. जसं एक इंग्रजी वाक्य आहे, every saint has a past and every sinner has a future. Every saint, saint म्हणजे कोण? साधू. तर प्रत्येक साधूला हॅज अ पास्ट म्हणजे एक भूतकाळ असतो आणि एव्हरी सिनर प्रत्येक जो पापी व्यक्ती आहे हॅज अ फ्युचर, त्याला भविष्यकाळ असतो. म्हणजे काय, साधू जो आहे त्याने भूतकाळात काही पाप केलेलं असू शकतं आणि हा जो पापी मनुष्य आहे तो भविष्यकाळात भक्त बनू शकतो. तर असं म्हटलं जातं, जो सर्वे केला जातो शास्त्रज्ञांद्वारे त्याच्यामध्ये असं विचार म्हणजे असं मांडलं गेलंय की दिवसभरामध्ये मनात मनुष्याच्या 7000 विचार येत असतात. तर अशा येणाऱ्या प्रत्येक विचारावर आपण जर चिंतन करत बसलो तर ते योग्य ठरणार नाही. आणि म्हणून काय केलं पाहिजे, मनाला त्या विचारांपासून मागे खेचायला हवं असं म्हटलं जातं. तर श्रील बलदेव विद्याभूषण हे पुढे समजवतात की मन वेगवेगळ्या विषयांकडे जात असतं, त्यावेळी योग्याने विचार करावा की मी आत्मा आहे.
आणि आत्म्याचं सुख अंतरातच आहे. जसं भगवान श्रीकृष्णांनी 5व्या अध्यायात 24व्या श्लोकात हे सांगितलं होतं. तर आपण सगळेच 5वा अध्याय काढूया आणि 24व्या श्लोकामध्ये वाचूया. तर भाषांतर वाचते आहे. ज्याचे सुख अंतःकरणातच आहे, जो अंतरात सक्रिय आहे आणि अंतरातच आनंद अनुभवत असतो आणि ज्याचे ध्येय अंतरातच आहे, तो वास्तविकपणे परिपूर्ण योगी आहे. तो ब्रह्मामध्ये मुक्त होतो आणि शेवटी ब्रह्माची प्राप्ती करतो. तर असा व्यक्ती भगवंत काय म्हणत आहेत, हा योगी काय जाणतो आहे, मी आत्मा आहे आणि आत्म्याचं सुख अंतरातच आहे. तर हे सगळं या योग्याने जाणून घेऊन हे जे मन आहे ते आत्म्याच्या नियंत्रणात आणावं. जसं आपण भाषांतराची दुसरी ओळ बघितलं, त्यात दिलाय ना की मनुष्याने ते मन खेचून घ्यावं आणि आत्म्याच्या नियंत्रणात आणावं. तर वैष्णवाचार्य समजवतात की योग्याचं ध्येय काय आहे, त्याला परमात्म्यावर ध्यान केंद्रित करायचं आहे आणि ते ध्येय प्राप्त करण्यासाठी मन जर इकडे तिकडे भरकटत असेल तर त्या योग्याने मन ते खेचून घेऊन आत्म्याच्या नियंत्रणात आणावं. तर आता तात्पर्य आपण वाचूया. मनाचा स्वभाव चंचल आणि अस्थिर आहे, परंतु आत्मसाक्षात्कारी योगी व्यक्तीने मनाद्वारे वश न होता मनाला वश केले पाहिजे. तर मनाद्वारे वश न होणे म्हणजे काय आहे, मनाद्वारे प्रभावित न होणे, मनाला वाटेल तसं न वागणे. योग्याने काय करावं, प्रयत्नपूर्वक मनाला वश करावं. हा योगी कसा आहे, आत्मसाक्षात्कारी योगी आहे. त्यांनी जाणलंय मी आत्मा आहे आणि मला परमात्म्यावर ध्यान केंद्रित करायचं आहे. पुढे वाचते आहे, जो मनाला आणि इंद्रियांनाही संयमित करतो त्याला गोस्वामी किंवा स्वामी असे म्हटले जाते. तर गोचा एक अर्थ काय आहे, इंद्रिय. तर गोस्वामी म्हणजे त्यांनी काय केलं आहे, इंद्रियांना संयमित केलं आहे, मनाला संयमित केलं आहे, तर त्याला म्हटलं जातं गोस्वामी किंवा स्वामी. आणि मनाचे ज्याच्यावर नियंत्रण आहे त्याला गोदास किंवा इंद्रियांचा दास म्हटलं जातं. तर जो मनुष्य आपल्या मनावर आणि इंद्रियांवर संयम ठेवू शकत नाही, उलट काय आहे, मनच त्याला नियंत्रित करत आहे, तर त्याला म्हटलं जातं गोदास. इंद्रियांचा तो दास आहे. जशी इंद्रिय धावतील तसं काय आहे, तो भरकटत जातो, <clears throat> त्या इंद्रियांच्या नुसार तो कार्य करत जातो. पुढे वाचूया.
गोस्वामी व्यक्तीला इंद्रिय सुखाची पातळी माहीत असते. तर हा कोण आहे? गोस्वामी आहे. त्यांनी वैदिक शास्त्र अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून श्रवण केलं आहे. नेहमी तो ते श्रवण करतो आणि त्यामुळे त्यांनी जाणलं आहे की हे जे इंद्रिय सुख आहे ते किती खालच्या दर्जाचं आहे आणि हे इंद्रिय सुख काय आहे, नंतर दुःख देणारं आहे. हे सगळं गोस्वामी व्यक्ती आहे तो जाणतो. तसं भगवान श्रीकृष्णांनी 5व्या अध्यायाच्या 22व्या श्लोकात सांगितलं होतं. आपण 5.22 वाचूया. त्यामध्ये भगवंत म्हणतात, येही संस्पर्शजा भोगा. भाषांतर वाचते. भौतिक इंद्रियांच्या संयोगापासून उत्पन्न होणाऱ्या दुःखांच्या कारणामध्ये बुद्धिमान मनुष्य भाग घेत नाही. हे कौंतेया, अशा सुखांना आरंभ आणि शेवट असतो, म्हणून बुद्धिमान व्यक्ती त्यामध्ये आनंद घेत नाही. अशी ही जी इंद्रिय तृप्ती आहे ती काय आहे, नंतर दुःख देणारी आहे. हे सगळं गोस्वामी जाणता आहेत आणि म्हणून तो जाणतो की मला त्या इंद्रिय तृप्तीमध्ये फसायचं नाहीये. तसे हे जे गोस्वामी आहेत ते काया वाचा मनाने सुद्धा इंद्रिय तृप्तीकडे जात नाहीत. काया म्हणजे शरीराने ते इंद्रिय तृप्ती करत नाही, वाचा वाणीने ते इंद्रिय तृप्तीबद्दल चर्चा करत नाही आणि मन म्हणजे मनात सुद्धा इंद्रिय तृप्तीचे विचार चिंतन मनन ते करत नाहीत. <clears throat> दिव्य इंद्रिय सुखामध्ये इंद्रिये ही इंद्रियांचे स्वामी ऋषिकेश श्रीकृष्ण यांच्या सेवेमध्ये युक्त असतात. तर काय म्हटलं आहे इथे, दिव्य इंद्रिय सुखामध्ये इंद्रिय ही काय करतायत, इंद्रियांचे स्वामी ऋषिकेश. तर भगवंतांचं एक नाव आहे ऋषिकेश. तर ऋषिक म्हणजे काय आहे, इंद्रिय, आणि ईश म्हणजे स्वामी. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते काय आहेत, सगळ्या इंद्रियांचे स्वामी आहेत. तर जेव्हा व्यक्ती इंद्रियांना, आपल्या इंद्रियांना भगवंतांच्या सेवेत लावतो तेव्हा त्याला दिव्य इंद्रिय सुख प्राप्त होतं. विशुद्ध इंद्रियांद्वारे केलेल्या श्रीकृष्णांच्या सेवेलाच कृष्ण भावना असे म्हणतात. इंद्रियांना पूर्णपणे नियंत्रित करण्याचा हाच मार्ग आहे. अधिक काय सांगावे, योगाभ्यासाची हीच परमसिद्धी आहे. तर एक आपण काय जाणलं की भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत जेव्हा इंद्रिय मग्न होतात तेव्हा ती इंद्रिय हळूहळू हळूहळू शुद्ध होत जातात. तर हा जो योगाभ्यासामध्ये जो योगी आहे तो काय करतो आहे, इंद्रियांना नियंत्रित तर करतो आहे, पण इंद्रियांचे स्वामी जे भगवान श्रीकृष्ण आहेत, ऋषिकेश आहेत, त्यांच्या सेवेमध्ये आपल्या इंद्रियांना तो नियुक्त करत नाही, जोडत नाही. तर भगवान श्रीकृष्ण हे कसे आहेत? सच्चिदानंदमय विग्रह आहेत. तर भगवंतांना दिव्य अशी इंद्रिय आहेत. तर भक्तियोगामध्ये मनुष्य काय करतो? हा जो कृष्ण भावनेमधला भक्त आहे तो आपल्या इंद्रियांनी भगवंतांच्या दिव्य इंद्रियांना आनंद देण्याचा प्रयत्न करतो. तर भगवंतांची सेवा केल्यामुळे भक्ताची ही जी इंद्रिय आहेत ती शुद्ध होतात, इंद्रिय तृप्त होतात आणि मग ती इंद्रिय भौतिक सुखाची अपेक्षा करत नाहीत. तर मनामध्ये नेहमी थिंकिंग, फिलिंग, विलिंग म्हणजे चिंतन, भावना आणि इच्छा हे चाललेलंच असतं. तर हा कृष्ण भावना भावित भक्त आहे तो भगवंतांचं चिंतन करतो, थिंकिंग. नंतर काय? फिलिंग, कृष्ण भावना भावित राहतो तो. आणि विलिंग म्हणजे काय? मला भगवान श्रीकृष्णांची आणखीन सेवा करायची आहे अशी तो इच्छा करतो. तर असा भक्त जो आहे पूर्णपणे कृष्ण भावना भावित आहे, तर त्याचं मन काय होतं? भगवान श्रीकृष्णांच्या चरणावर स्थिर होतं. ही अष्टांग योग पद्धती कशी आहे? अपूर्ण आहे. का बरं? कारण त्यामध्ये हा अष्टांग योगी भगवंतांना संतुष्ट करण्याचा विचार करत नाहीये, पण भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्याचा प्रयत्न करतो, पुढे प्रगत होतो भक्तीमध्ये आणि तो कृष्ण प्रेम प्राप्त करतो. तर हीच मनुष्य जीवनाची परमसिद्धी आहे. तर आपला हा 26वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.